नमस्कार मंडळी, Madhuban Garden मध्ये आपलं स्वागत. मी काय करते आहे ओळखा बरं. हिरव्या कच्च्या टोमॅटोची चटणी, मस्त आंबट गोड आणि थोडीशी झणझणीत अशी चटणी करावी तर ती काशी टोमॅटोचीच. आणि भाकरीबरोबरचा बेत तर आ हा हा हा. आणि त्यात जर घरच्या बागेतील ताजे ताजे टोमॅटो असतील तर मग तर नादच खुळा. मंडळी, तुम्ही ओळखलंच असेल की मी आज kaashi tomato म्हणजे ज्याला गावरान किंवा deshi tomato म्हणतात त्याबद्दल सांगणार आहे. बियांपासून रोपे तयार करणे, ती लावणे, खत, पाणी इथपासून ते या चटणीपर्यंतची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, माझं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी ते आत्ताच करा बरं. धन्यवाद. तर अशा या लालबुंद आणि छोट्या भोपळ्यासारख्या दिसणाऱ्या या टोमॅटोचा आजचा विषय. आता सुरुवात अर्थातच बियांपासून. या आहेत काशी टोमॅटोच्या बिया. आता याची रोपे बनवूया. त्यासाठी हा असा ट्रे बरा पडतो. कोकोपीट, लीफ मोल्ड आणि कोणतेही सेंद्रिय खत समप्रमाणात घेऊन मिश्रण तयार करा. ट्रेमध्ये भरून घ्या. प्रत्येक कप्प्यात 1-2 बिया टाकून पुन्हा वरून उरलेले मिश्रण टाका. ते पूर्ण भिजेल इतके पाणी घाला. यानंतर कमीत कमी 3-4 दिवस तरी पाणी घालायचं नाही आहे. मॉइश्चर मेंटेन राहण्यासाठी त्यावर पोते झाकून ठेवा. चौथ्या पाचव्या दिवशी पोते काढून बघा, छोटे छोटे कोंब दिसू लागतील. इथून पुढे गरजेनुसार पाणी देत राहा. ही आहेत 8 ते 10 दिवसांची रोपे, ही 21 दिवसांची रोपे, 25 दिवसांची रोपे आणि ही आहेत 30 ते 35 दिवसांची रोपे. बागकाम म्हटलं की दम धीर हा हवाच. प्रत्येक ठिकाणचे हवामान, माती यानुसार रोपांची वाढ वेगळी असते हे आपल्यासारख्या जाणकारांना सांगायला नको. चला आता रोपे लावून घेऊया. टोमॅटोला 6 ते 8 तासांचे ऊन आवश्यक असते. इथं ऊन बऱ्यापैकी मिळतं, त्यामुळे या मोकळ्या जागी रोपे लावायची असं मी ठरवलंय. 2 रोपांमध्ये 2 ते 2.5 फूट अंतर ठेवून प्रत्येक रोपांसाठी वीतभर खोल खड्डा काढला आहे. त्यात मूठभर कोणतंही सेंद्रिय खत टाकावं. सध्या माझ्याकडे गांडूळ खत आहे, त्यामुळे मी तेच टाकते आहे. झालं. आता प्रत्येक खड्ड्यात एक एक रोप लावून घेते.
त्यानंतर पहिल्यांदा पाणी घालताना त्यात बुरशीनाशक मात्र आठवणीनं टाकायचं आहे. आता 4-5 दिवसात रोपे चांगली सेट होतील. त्यांच्या पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्यासाठी ह्युमिक ॲसिड घातले आहे. टोमॅटोला सुरुवातीच्या काळात नागाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. दूषित पाने काढून लांब नेऊन टाका. नागाळीसाठी निरसे दूध किंवा राख यांची फवारणी करावी. रोपाचे शेंडे खुडल्यामुळे जास्त फांद्या फुटतात. हीच वेळ आहे शेंडे खुडण्याची. खोडावर पानांच्या बुडख्यात नवीन शूट म्हणजे सकर्स आले असतील तर तेही काढून टाकावेत. तसंच खालची वाढलेली पाने काढून टाकावीत, म्हणजे झाडे झपाट्याने वाढतात. मंडळी, पाण्याबद्दलचा नियम तर तुम्हाला माहीतच आहे. वरची माती 1-2 इंच सुकल्यावरच पाणी द्यायचं असतं. आता रोपांना एखादं लिक्विड खत देता येईल. काय करावं बरं? Garden tea. रोपे साधारण 3-1 आठवड्याची असताना त्यांना गार्डन टी म्हणजेच झाडांचा चहा घातला. आत्ताच नव्हे तर यापूर्वीही हे बऱ्याचदा फळभाज्यांसाठी मी वापरलं आहे. याचा खूप छान रिझल्ट येतो असा माझा स्वतःचा अनुभव आहे. गार्डन टी तयार करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्हीही बनवून बघू शकता. टोमॅटोला माती ॲसिडिक लागते, त्यासाठी ताकात 5 पट पाणी घालून अधूनमधून ते टोमॅटोला घालू शकता. यानेही थोडाफार फरक पडतोच. टोमॅटोची रोपे नाजूक असतात, वेलीप्रमाणे त्यांना आधार द्यावा लागतो. नंतर मुळांना धक्का लागू नये यासाठी आताच काठीने किंवा दोऱ्या बांधून आधार दिला पाहिजे, नाहीतर ती कोलमडून पडू शकतात. आता रोपे 1.5 महिन्यांची झाली आहेत. हवा खेळती राहण्यासाठी माती खालीवर करून छान आळी तयार करून घेतली. कॅल्शियम, बोरॉन यांची कमतरता झाली की टोमॅटो तळाशी काळे पडू शकतात. मला काहीही करून हे पीक खूप चांगलं पिकवायचं होतं, म्हणून या सगळ्या गोष्टींची मी आधीच काळजी घेत होते. अंड्याच्या टरफलाचा बारीक केलेला चुरा आणि त्यानंतर काही दिवसांनी चुना पाण्यात मिसळून घातला. kaashi tomato ही अस्सल देशी जात सध्या दुर्मिळ झाली आहे. मीही जवळपास 2 वर्षे याच्या बियांच्या शोधात होते. त्यामुळे त्यांची व्यवस्थित काळजी घेऊन मला एकदम दर्जेदार असे टोमॅटो इथं उगवायचे होते.
रोपे लावल्यापासून करेक्ट 2 महिन्यांनी फुले दिसू लागली. मला खूप आनंद झाला. कदाचित तुम्हाला माहिती असेल, तरीही जाता जाता पॉलिनेशनबद्दल सांगते. टोमॅटोची मेल आणि फिमेल अशी वेगळी फुले नसतात, ते दोन्हीही एकाच फुलात असतात. सेल्फ पॉलिनेशन हा प्रकार असतो इथे. पण त्यासाठी सुद्धा नाही म्हटलं तरी वाऱ्याची आवश्यकता असतेच. परंतु फुले लागल्यानंतर फळ न धरता ती गळून पडत असतील तर उपाय म्हणून फुलाला हलकीशी टिचकी मारावी किंवा मग फुलगळ होण्याची इतरही कारणे असू शकतील. रोपे झपाट्याने वाढत होती. आधारासाठी मोठ्या काठ्या लावल्या आणि रोपांच्या खोडाला, फांद्यांना दोरीचे एक टोक हलकेच बांधून दुसरे टोक वेलींसाठी केलेल्या मांडवाला बांधले, काही काठीला बांधले. देशी म्हणून असेल किंवा मग नक्की कशामुळे नाही माहीत, पण या काशी टोमॅटोंना कोणत्याही प्रकारची कीड पडली नाही. उलट झाडे अतिशय हेल्दी आणि जवळपास 6 ते 7 फूट उंच वाढली होती. पुढच्याच काही दिवसात मंडळी, हेच ना ते kshi tomato. काशी भोपळ्यासारख्या वळ्या असलेले म्हणून kshi tomato. आ हा हा, किती मस्त रसरशीत लाल बुंदळ दिसतोय पहा. मी प्रत्यक्षात वजन करून तर नाही पाहिलं, पण एका हातात मावणाऱ्या आकारावरून तुम्ही कल्पना करू शकता. kshi tomato ही एक लोकप्रिय देशी व्हरायटी आहे. रसाळ गर आणि अप्रतिम अशी आंबट गोड चव. 3-4 दशकापूर्वी अगदी सर्रास मिळत असत, पण आता बऱ्यापैकी दुर्मिळ झाले आहेत. अंगणात, टेरेसवर, परसबागेत किंवा शेतात लागवड करू शकता आणि यापैकी काहीही शक्य नसेल तर कुंडीतही kshi tomato उगवू शकता. तुम्ही माझा तो व्हिडिओ पाहिला असेल ना, फक्त पालापाचोळ्यात लावलेला टोमॅटो, हां तोही हाच होता. आता शेवट, ही परंपरा आपण जोपासली पाहिजे, बिया जतन केल्या पाहिजेत, त्यांचा प्रसार केला पाहिजे. आणि आपल्या चॅनलची तर खासियत तुम्हाला माहितीच आहे, फ्रॉम सीड टू सीड. या देशी बियाणांच्या प्रसारासाठी काही बिया तयार केल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.